तर गुड मॉर्निंग गाईज, आज आहे दिवस 7वा आणि आज आपण अमरनाथवरून श्रीनगरला जाणार आहोत आणि या ब्लॉगमध्ये आपण आपल्या पद्धतीचं जेवण बनवणार आहोत. बाकी तुम्ही बघून घ्या. आणि हा हेलिकॉप्टर जे वारंवार चालू असतं तिथे.
चला बाय बाय अमरनाथ. आता आपला गुड मॉर्निंग वाजले ना किती? 6 वाजले ना, 6:30. आता काय चाललं आपण म्हणजे
आवाज खलास झाली सगळे धुलीची.
धुलीची आवाज खलास झाली. काल रातचे
आता काहीतरी गरम पाण्याचा बंदोबस्त करता आम्ही.
आंघोळ नाही केलं, ब्रश नाही केली, सगळा दलिद्र एकदम खराब आहे इकडे.
डायरेक्ट इकडनं 8च्या नंतर बाहेर नाही निघून म्हणून आम्ही लवकर
लवकर चालू. आणि आता सोनमार्गला चालू ना आपण.
हा, आता सोनमार्ग.
सोनमार्गला जाऊ मस्तपैकी फ्रेश होऊ. अर्धा एक तासाचा रस्ता आहे बोलता, 1.5 तास पकडून चाललोय. तर फ्रेश होऊ सगळा आणि आपलं जेवण बनवू मेन म्हणजे नाही मग कशी पावर येलो. यांचं जेवण खाऊन डाली खाऊन वैतो आलाय. काल तर चढताना मी आजारीच पडलेलो. चला
नाही आलो खाली ते रस्ते काय
और के बिना अपनी यात्रा न करें और हमेशा आसपास का का लाभ उठा सकें।
टर्नलचं काम चालू आहे, म्हणजे असा डुप्लिकेट बनवतात आणि ते असं बनवतात आणि त्याच्यावरती जरी माती आली तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि तो रस्ता चाललाय वरती लडाखला चालला ना तिथे साईडला.
चढ़ते समय धीरे धीरे चलें, नियमित अंतराल पर आराम करें और यात्रा के दौरान बीमारी या असुविधा के किसी भी लक्षण के मामले में नजदीकी चिकित्सा सहायता लें।
ऑक्सिजन लेवल कमी होते इथं, समजून नाही डोका बिका दुखतंय पण होतं. एकाचा तर खालतीच एक जण होता ना आमच्या, त्याचा खालतीच ऑक्सिजन लेवल कमी झालेली. आम्ही तरी वरती गेलेलो.
पूरी यात्रा क्षेत्र में लंगर रखे गए हैं, जहां पर।
जय बोले.
ती पब्लिक येते बघा इथं, 1.5 लाख पब्लिक होती काल काहीतरी नाही. कुठं बघला सण लिहिलेला पण 1.5 लाख पब्लिक होती ती.
1.5 लाख पब्लिक ते अनाऊन्स करत होते ना.
अच्छा अच्छा. आज कधी पब्लिक येते पण यावंच असेल दर्शनाला तर पहिले दिवस या. जावाचीच गर्दी असते, यायची गर्दी नसते. जायची गर्दी भेटली ना चालायला रस्ता नाही भेटणार, असंच येणार. असं टायमा टायमाला हेलिकॉप्टर चालूच असतात. आणि आता आम्ही रूमवरशी आमचे 1 किलोमीटर चालत आलो. ही दुसरी पार्किंग आहे, अजून 2-3 पार्किंग आहेत. आणि आज डंपर गाड्या येतील परत. ऑक्सिजन लेवल जाम कमी येतं, हे जमून आहे, लगेच दम लागते. बरं बघा बरं काय बोलतस?
एक तास झालो त्याच्यावर तरी मी.
शंकर भगवान की जय, जय बर्फानी बाबा की.
चला तर इथून आपला प्रवास सुरू होतोय. सर्वही बॅगा आपल्या पॅक केल्या, बॅगी बसमध्ये टाकल्या आणि सर्व बघू शकता पाठचा नजारा माझ्या, आणि सर्व एकदम भारीच होता. नजाराच एवढा भारी आहे ना, बघू शकता तुम्ही किती सुंदर असा नजारा, मन प्रसन्न होतोय बघून. तर जर कोणाला हेलिकॉप्टरने प्रवास करायचा असेल तर इथं एक खालीच आहे हेलिकॉप्टरचा, याच्यामध्ये बसून तुम्ही अमरनाथ यात्रा करू शकता. इथून हेलिकॉप्टर मस्त असे उडतात, याच्यामध्ये बसून आरामात यात्रा होईल. चालत जाण्यापेक्षा हेलिकॉप्टरने गेलेत, जसं वय जास्त आहे आणि वेट जास्त आहे तर तुम्ही हेलिकॉप्टरनेच जा, कारण ऑक्सिजन लेवल कधी पण कमी होते, काय पण होते आणि सांगू शकत नाही. पैसे असतील तर नक्कीच हेलिकॉप्टरने.
अमरनाथ हम लोग कैसा है इधर ये
हे जे टेंट बघता ना तुम्ही, मस्त तर होते, पण प्राईज एवढी होती ना आणि जामच प्राईज होती यांची, ह्याच्यामुळे इथं थांबलो नाही मी. तर हा बालटालला यायचा एकच मार्ग आहे आणि या पुऱ्या बालटाल मार्गावरती पूर्ण आपली आर्मी उभी असते, पूर्ण सेफ आहे. फक्त एवढीच भीती वाटते की वरनं कधी दगड कोसळती तीच भीती वाटते. आणि साईडला नदी बघू शकता तुम्ही, मस्त अशी बर्फानी बाबाची नदी आहे ती, डायरेक्ट थेट अंबरनाथवरून खाली बर्फ विगरते. आणि फायनली आपण आपल्या पॉईंटवरती आलेलो आहोत आणि इथून मला वाटते आपण जेवणाची तयारी आता करूया. आपण मित्राची थोडी मुलाखत घेऊया.
जेवणाची तयारी झाली. जियादा काय काय बोलतो जियादा? अ जियादा,
काय नाही, जेवणाची तयारी चालू आहे.
हा
क्लायमेट पण भारी आहे एकदम आणि मौसम बिसम एकदम व्यवस्थित एकदम आहे, काहीच नाही वाटणार, एकदम थंडगार जेवायला कोलंबी, सुकी कोलंबी आहे, एकदम मस्त झक्कास लागते.
आता आपण जेवायला काय बनवतो? जेवायला काय बनवतो?
ती आता बनवणार आहोत स्वतः आपल्या पद्धतीने 5 दिवसांनी बनवणार आहोत.
किती 5 दिवसाची आपण आपले 2 कुक आहेत, 2 कुकांशी बोलतात आम्ही. जेवणाला काय बनवतो नितीनदा?
आम्ही आता बनवतोय, आम्ही घरून आणलेली सुकट, सुकी कोलबी बोलता तुम्ही त्याला, आणि आम्ही बोलतोय या मच्छीला बोलतो आम्ही आंबाड. आम्ही आंबाड बनवणार आहेत आणि मस्तपैकी नदीच्या काठी बसायचा, ड्रिंक करायची.
ड्रिंक नाही करायची.
फिर ड्रिंक करणं.
मधु का दाखव राईस टाकताना कसला शेताचा आहे ना आपले तो पिशवी.
नाही, बासमती राईस आणला आम्ही.
अरे पण तो शेताचा आहे पिशवी.
मी आता चुकलू मला.
<laughs>
असं ते दोन झालं. अरे दोन झालं.
ए इथं बघा बॉईज, काप काप कांदा काप जरास दाखव जरास. हा मी पण येते थांब. ही गाडी आमची आणि सगळेजण. चेतन चेतन कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय, एक नंबर एकदम. अजून अंग धुवाची बाकी आहे.
टी शर्ट साठी बघा सरलाय फोटो काढासाठी. चॅटिंग मध्ये व्यस्त झालेला आहे गाडी. चला आता मस्तपैकी जाऊया कार्यक्रम. जितो आता काय
एकदम मस्त भारी,
एक नंबर
एक नंबर. आणि एवढा लुक चांगला आहे का बा, जबरदस्त.
कपडा कसं धुते बघा.
ओय लाईव्ह बना दूंगा. <laughs>
टोपण दाखवतो, टोपण काय बनवलं
तो पण तडका दिलाय.
आता. आता हे काय आपला सुका बोंबील बिंबील कार कार
तो तू धवाल नको ही आंबार
मग ढवळ पाहिजे.
ते
बोंबील टाका ते.
पाण्यान मग तू योग्य कनन धुशील.
बोंबील दाखव, बोंबील दाखव.
तू आधी बटाटा टाकून घे, हळद आणि मसाला बटाटा टाकून घे. तुला लागलं ते टाकू. मसाला तर वापर नको टाकू.
नको नको, तेल लावा कणाला, तेल लावा कणाला टाकतस बटाटी.
अरे मग तू ऐक माझा हे मग याला डिस्क आहे मग हे आंबा धवाला
काय कणाला ये ये देतय मसाला आदवतय आणि मग बटाटे टाकतय.
तर बोल घे घे. हाय मीठ आहे बघ.
हे बघ
ते जा घाल ती रोज दे.
हा
तर फायनली आपली डिश रेडी झालेली आहे आणि आपण जेवायला पण रेडी झालेलो आहे. बघूया.
चला जेवणाचा टाइम झाला, जेवून या. जेवत नाही काय?
जेवू नंतर, तुम्ही जेवून घ्या.
आपण सांगतो बोंबला.
नितीनदा, हे नितीनदा, ए नितीनदा, धन्यवाद.
ओके, लाईक बना दूंगा.
टेस्ट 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 कर, तुम्हीच केलास मस्त.
करून मी खाईन मग, आधी होऊ दे मग.
सगळ्यांचं होते कर घ्या आता व्हिडिओ. कसा कसा 5-7 दिवसाशी आपण कला कसं वाटतंय?
मस्त मस्त.
कवटाव दमलाच नाही तो.
कोणतं नाही मी गावता होऊ दे पण तुमचं मग.
काय आणता जरसा?
काश्मीरवाले.
ए घे घे.
आपले फोटो घ्या आमचा.
फोटो घेतो. हे बोंबील आणि बोंबील सुक्क.
एक नंबर. कसला जेवण आपला.
ये ये सुक्क बोंबील का सुक्क बोंबील?
थोडा रसा पण दे.
ते पाव कानाला खातच आता. हे आपलाच जेवण का ना?
ना, आपला जेवण म्हणून जरा रसाची मस्त वाटते.
ए मच्छी खा रे.
चंदन भाई.
झाला आता मस्तपैकी जेवण झाला, आता आराम करता जरासा. भाईनी जेवण बनवलं, एक नंबर जेवण बनवलेला.
या जेवायला.
एक नंबर जेवण झाला आता, जेवण मस्त बनवलेला.
अरे त्यांना सांगतोय जेवायला या.
धन्यवाद. आता काय जेवायचा, बरा वाटला. 4-5 दिवस झाले, 2-3 दिवस तर मी ते जेवलोच नाही नीट. काल पण जेवलोच नाही, गोळ्या खाल्ल्या आणि डायरेक्ट झोपलो. ऑक्सिजन लेवल जाम कमी होते आणि काल जरासा असा ताप आल्यासारखा वाटत होता. गोळी खाली मस्तपैकी आणि डायरेक्ट 4 वाजता, 4 का 4:30 वाजता उठलो सकाळी आणि संडासला गेलो. लूज मोशन झालेलं मला. डाल ती जमत नाही बाबा. येत असाल तुम्ही अंबरनाथला तर कॅरी करा स्वतःचा, म्हणजे जे काय आपली मच्छी वगैरे आहे ती रोस्ट करून आणा, म्हणजे ते भुजलेला खायला पण थोडाफार ते तरी बरं वाटतं म्हणजे असं टेस्टला. बघ असं भांडी धुते बघा, नाही अंडी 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 येतो आता. या अंड्यांचा जरा डाऊट आहे, या इथले अंडे बिंडे जरा खराब वाटतात, ते अजून कोणी खाली नाही. तसे हवामान सगळं चेंज होते आणि कोंबड्या पण चेंज होतात ना ते खाण्यापिण्यामुळं. त्यांच्या अंडी पण सगळं सगळं एकदम एक हेच वेगळं आहे. तरी पण आज जेवण गेलं तर असं मस्त वाटलं नाही, आता झोपण मी मस्तपैकी. आणि ब्लॉग लेट येतील, म्हणजे येतात एडिटिंगला टाइम नाही प्रॉपर, झोप नाही प्रॉपर, तर कधी येतील तेव्हा येतील.
ताट मस्त काढायला
नॅचरल फ्रीज याला बोलतात. अर्धे तासात 15 मिनिटात डायरेक्ट थंड बॉटल होईल तुमची. आणि अशा जर नद्या असतील तर या नद्यांना म्हणजे पोहणं अवॉइडच करा, कारण रिस्की असते. आणि जी नदी आहे ना ही अंबरनाथवरून थेट जो बर्फ विरघलतोय त्याची नदी आहे ही. हा अरे खा,
वही कोई खराब है, वही तो बोल रहा है.
जेवलास का मित्रा? कसा तू जेवलेलास, तुझा कसा वाटलं तुला?
मस्त जेवण बनवतानाच आपलं पोट भरतंय, त्याच्यापुढे थोडा खाला तरी बस होत आहे त्याच्या वासात.
खोल खोल, काय काम तर करीस नाही, येऊ तरी काम कर.
मी काम माणूस आहे, मला समजलं पेट्रोल मध्ये जाम काम केलं आहे.
हो. चला आता डायरेक्ट रूम वर बघूया किती टाइम लागते पोचायला.
कांदा बटाटी 5 गावचा डबल भात एक नंबर मध्ये खाल्लेला आहे.
तर गाईज डायरेक्ट आपण रूम वर चाललोय आणि हा एक समोर डल लेक. शिराला तर जाणार आपण आता. त्याच्या पहिला आधी हा रूम दाखवतो. एक मित्र कपडे बदलते म्हणून थांबा. गँग चालली बघा, गँग. चेतन किधर? अरे रुको, किती गाड्या लागल्यात. आता चाललोय जरा डल लेक जवळ चाललोय. ही जराशीच लेन आहे फक्त आणि तिथं पुढं मोठी आहे. तर कधी जाणं होते बघूया आपला. मी आलोय आंघोळ करून, लवकरात लवकर आलो. सगळेजण आंघोळ करतात. मी म्हणजे कालपासून आंघोळ नव्हती केली, मला विचित्र वाटत होता, त्याच्यामुळे मी लवकरच आंघोळ केली. लवकर म्हणजे आता दुपारचे 3:30 वाजलेत. चला जाऊया आपण आता तिथपर्यंत. कसा बसा, काही मित्र थोडे पुढे आहेत आणि बघूया आता पुढे काय होतंय.
या अशा बोटी लागलेल्या असतात तिथं, त्याच्यात नंतर जाऊ आपण. याला शिकारा बोलतात त्यांच्या भाषेमध्ये, आणि आपल्या याच्यामध्ये तर काय बोटी समरूपला बोटला काय बोलायचं आहे ते बोलू शकतो आपण. आणि आर्मी बिर्मीवाला सर्व फुल आहे तिथं. हा तुम्हाला काहीतरी सांगायचं विसरलो. हा इथं ऊन, काश्मीरमध्ये दंबर ऊन आहे. तिथं वरती गेलेलं अमरनाथला तिथं थंडी होती मस्त. आता परत रिटर्न चालू आहे रस्त्याला, ते घाम यायला लागला आता. जांभे डल लेक, कचरा किती आहे बघा, घाण. हे काश्मीर आहे काय तेच समज नाही काय आहे. घाण केली सगळी, घाण नुसती, लय घाण आहे. होल किती आहे ते नाही माहिती, पण घाण जाम आहे. हे काय खातात ते अशी घरं असतात त्यानंतर राहावाचा. पण आम्ही एक किल्ला आहे कुठला तरी, काश्मीरचा कोण राजा होता कोणाला माहिती असेल कमेंट ड्रॉप करा. मोसंबी ज्यूस. आम्ही या अशा याच्यामध्ये मला वाटते रूम घेतलाय.
रूम दोगे ना? देखो पिएगा तीन बार। अभी बॉर्डर पे कश्मीर में हूँ।
डल लेक
कश्मीर में रे, उधर फोन नहीं लगता है ना। नेपाल में नहीं, कश्मीर में।
दर्शन वगैरे झालंय, आपण काश्मीरमध्ये आलोय आणि काश्मीरी आपण तंदुरी आणि विंग्स ट्राय करणार आहोत, बघूया. आणि आपला मित्र आहे एक, त्याचा हे दाखवूया. हाय कर. कधीच आहे माहिती नाही, पण बघूया, ट्राय करूया. जरासाच खाईन मी, जास्ती रिस्क नाही घ्यायचा. आपला जेवणच दुपारी होता तो भारी होता. अजून थोडाफार आमचा एक मित्र आला आहे घेऊन, तो पाजीशी बोलते काय बोलते काय माहिती. बापरे, असे कपडे धुवायला लागतात ते बघा आल्यावर. आता सुकत लावते मस्तपैकी आणि झोपते, आणि नंतर बघू. कंटाळा पण आलाय जाम.